श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami Samarth Vani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की उद्या आहे तिसरा श्रावण सोमवार. तर तिसऱ्या श्रावण सोमवारी आपण घरच्या घरी कशा पद्धतीने किंवा साध्या पद्धतीने पूजा कशी करावी तर त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबत शिवामूठ कोणती आहे, मंत्र कोणता म्हणावा, सेवा कोणत्या करायच्या त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुमच्याकडून जर झालंच की मंदिरात जाऊन पूजा करणं शक्य झालं तर मंदिरात जाऊनच पूजा करा, कारण घरी पूजा केल्याने तुम्हाला जेवढं फळ मिळणार आहे त्याच्या जास्त पटीने तुम्हाला मंदिरात पूजा केल्याने मिळत असतं. पण श्रावण सोमवार असल्यामुळे मंदिरात महिलांची म्हणा पुरुषांची म्हणा खूप गर्दी असते, म्हणून तिथे बसून पूजा करता येत नाही, सेवा करता येत नाही. म्हणून घरच्या घरी तुम्ही कशी पूजा करायची, सेवा कोणत्या करायच्या त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला श्रावण सोमवारी तुमचं घर वगैरे स्वच्छ ठेवायचं आहे, गोमूत्र ते गोमूत्र शिंपडायचं आहे. गो मुख्य दरवाजा स्वच्छ करून मुख्य दरवाजावर तुम्हाला जे आपलं उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यानंतर सडा रांगोळी टाकून तुमच्या घ देवघर जे आहे ते स्वच्छ पुसून तुम्हाला आधी देवघरातले सगळ्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्या त्याच्यानंतर तुम्हाला महादेवाची पिंड घेऊन त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर ही पूजा तुम्ही सकाळीसुद्धा करू शकतात, पण नाहीतर प्रदोषकाळीसुद्धा करू शकतात. प्रदोषकाळी जर तुम्ही ही पूजा केली तर चा अतिशय चांगलं आहे, कारण भगवान शंकरांची पूजा ही आपण प्रदोषकाळी करत असतो. पण तुमच्याकडून जर शक्य नाही झालं तर सकाळी केलं तरीही चालेल. तर त्याच्या महादेवाची सगळ्यात आधी व्यवस्थित ताट वगैरे तयार करून घ्यायचं. त्याच्यानंतर पूजेला जे सामान लागतं ते सगळं घ्यायचं. महादेवाची पिंडीवर तुम्हाला पाण्याने म्हणा, पंचामृताने म्हणा, तुमची जी इच्छा असेल तुम्ही उसाच्या रसाने सुद्धा अभिषेक घालू शकतात. नसेल तर थोडा गूळ घ्यायचा, त्यात थोडं पाणी मिसळून त्याने सुद्धा अभिषेक करू शकतात. तुमची ज्याने इच्छा असेल, पण थंड वस्तूंनीच अभिषेक घाला, कारण आपण भगवान शंकरांना थंड पाण्याने म्हणा, थंड दुधाने म्हणा, थंड दूध म्हणजे काय, कच्चं दुधाने आपल्याला अभिषेक घालायचा आहे, तर तुम्ही त्याच्याने अभिषेक करू शकतात, नाही तर पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकतात. अभिषेक करताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. नाहीतर तुम्ही तुमची इच्छा असेल तर महामृत्युंजय मंत्र जो आहे तर ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात् या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या परत स्वच्छ पाण्याने ती शिवपिंड जी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्यानंतर पुसून आणि मग तुम्हाला एक पाटावर लाल वस्त्र अंथरून किंवा पांढरं वस्त्र अंथरा, त्याच्यावर ताट ठेवायचं आहे. ताट तुम्हाला तुमच्याकडे पितळाचं तांब्याचं जे असेल ते ठेवा, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ टाकायचे आहे पांढरे आणि मग त्यावर तुम्हाला शिवपिंड ठेवायची आहे. तर शिवपिंड ठेवल्यानंतर तुम्हाला भस्म लावायचं आहे, तीन बोटांनी भस्म लावायचा, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून. त्याच्यानंतर तुम्हाला शिवपिंडीवर पांढरं फुलं अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर काटेरी फळ जे असतं, धोत्र्याचं फुल जे असतं, त्याच्यानंतर कापसाचं जे आपण वस्त्र तयार करतो ते हे सगळं तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला बेलपान तुमच्याकडे जेवढे वा असेल तेवढं तुम्ही बेलपान अर्पण करा. बेलपान हे नेहमी पालथं अर्पण करायचं असतं. एकशे आठ जर अर्पण केले तर अतिशय उत्तम. तर बेलपान तुम्ही जेव्हा अर्पण करणार त्यावेळेस तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली जी आहे ती तुम्ही म्हटली तरीही चालेल चालेल. भगवान शंकरांची जे एकशे आठ नावं आहेत, एक एक बेलपान व्हायचं आणि एक एक नाव घ्यायचं, तर असं सुद्धा तुम्ही करू शकतात. नाहीतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. बेलपान वगैरे व्हायला गेल्यावर आता पुढे आहे की तुम्हाला शिवामूठ व्हायची आहे. तर उद्या मुगाची शिवामूठ आहे, जे मूग असतात हिरवे मूग, ते त्याची शिवामूठ तुम्हाला व्हायची आहे. हातात शिवामूठ घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यात पाणी टाकायचं आणि ती भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला धरायची आहे आणि म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा, भ्रातारनची आवडती आवडती कर रे देवा, भ्राताची न आवडती आवडती कर रे देवा, असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि ज्या मुली कुवाऱ्या असतील तर त्यांनी म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या सर्व मनोकामना पूर्ण कर रे देवा. तर असा तुम्हाला मंत्र म्हणून ती शिवामूठ जी आहे ती भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला वाहायची आहे. तर आता तुम्हाला मंत्रसुद्धा सांगितला. तर त्याच्यासोबत आलं की सेवा. सेवा काय करायच्या, तर अजून एक महत्त्वाची सेवा राहिली ती म्हणजे रुद्राभिषेक. तर खूप महिला करत असतील आणि तुमच्याकडून जर सेवा होत असतील तरच रुद्रयंत्र आणा आणि त्याच्यावर सेवा करा. पण अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तुमच्या घरात जर जिद्दी मुलं असतील किंवा एखादा माणूस असेल खूपच आजारी, नेहमी आजारी राहतं, तर तुम्ही जर रुद्राभिषेक करून त्याचं तीर्थ जर तुम्ही त्यांना दिलं तर त्यांच्या तब्येतीत फरक पडल्याशिवाय राहणार नाही. तर ही सगळ्यात अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर सगळ्यात आधी तर झालं की रुद्राभिषेक तुम्हाला करायचा आहे, शिवमहिमा तुम्हाला पठण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शिवलीलामृताचा अकरावा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. तर शिवलीलामृताचं सगळं म्हणजे पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं हे शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण केल्याने. त्याच्यानंतर शिवस्तुती तुम्हाला म्हणायची आहे, शिवचालिसा तुम्हाला म्हणायची आहे. त्यासोबतच तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं तुम्ही बेल जेव्हा वाहणार तेव्हा म्हणायचंच आहे. पण ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात् या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. तर त्याच्यानंतर शिवाष्टोत्तर नामावली आहे. तर ह्या काही अशा सेवा होत्या. त्यासोबतच तुम्हाला सगळं पूर्ण पूजा झाल्यावर तुम्ही पाच आरत्या करा. झालं तर एक दोनही केल्या तरी चालतील, पण पाच जर केल्या तर अतिशय उत्तम. त्याच्यामध्ये कापूर आरती घ्या, त्याच्यानंतर भगवान शंकरांची आरती घ्या, गणपती बाप्पांची आरती घ्या, दुर्गा मातेची आरती घ्या आणि स्वामींची आरती घ्या. पाच आरत्या होऊन जातात. तर पाच आरत्या तुम्ही करा. तर अशा प्रकारे ह्या काही सेवा होत्या की ज्या सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहेत. मंदिरात जाऊन झालं तर नक्की करा, नाही झालं तर मग तुम्ही घरी केलं तरीही चालेल. फक्त मनापासून करा, याचं फळ तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच फळ भेटणे भेटेल तुम्हाला. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून एक गोष्ट राहिली की सगळ्यात आधी जेव्हा तुम्ही सेवा सुरू करणार, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम जे आहे अगदी महत्त्वाचं, त्याच्यामध्ये भगवान शंकरांचे जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांची नावं आहेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम तुम्हाला म्हणायचं आहे, त्याच्यानंतर सगळ्या सेवा तुम्हाला सुरू करायच्या आहेत. तर या काही सेवा होत्या, तर नक्की करा. अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.